नमस्कार मंडळी, आपले तालुक्याच्या सामाजिक, राजकीय आणि भौगोलिक घडामोडी या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. आज आपण पाहणार आहोत shirur तालुक्याचा map, त्यालगतच्या सीमा, शेजारी कोणते तालुके आहेत, कोणते जिल्हे आहेत, त्याचप्रकारे आपल्या shirur तालुक्याचे पोलिंग स्टेशन किती व कोणते.
हा आहे आपला shirur विधानसभा मतदारसंघ. त्या लगतचे आपण तालुके पाहू. इकडे दौंड तालुका आहे, ते इकडं अहिल्यानगर डिस्ट्रिक्ट आहे. असे shirur तालुक्याचा आपला map आहे. लोकसभा मतदारसंघ shirur. shirur विधानसभा मतदारसंघामध्ये चारशे सत्तावन्न पोलिंग स्टेशन असून ते आपण पाहणार पाहणार आहोत. अन्नापूर, रामलिंग, shirur शहर, shirur शहर, बोराळेमळा, सरदवाडी, तारडोबाचीवाडी, गोलेगाव, करडे, लंगेवाडी, मोठेवाडी, शिंदेवाडी, नेमाने, आंबोळे, बांबर्डे, गायकवाड वस्ती, कारंजवाडे, दहिवटी, नारवी, नावरे, पारोडी, कोंढापुरी, कवठेमळा, राऊत, शिक्रापूर, वाबळेवाडी, कासारी, टाकळी भीमा, शिवतक्रार, आंधळगाव, कोळगाव डोळस, शिरसगाव फाटा, पिंपळसुरी, गणेगाव धुमाळ, बाभुळसर बुद्रुक, मांडवण पराठा, फराटवाडी, सादलगाव, वडगाव रासाई, नागरगाव, रांजणगाव सांडस, राक्षेवाडी, आलेगाव पागा, आरणगाव, विठ्ठलवाडी, तळेगाव ढमढेरे, कामठेवाडी, पिंपळे जगताप, वाजेवाडी, मारंजेवाडी, वढू बुद्रुक, सणसवाडी, धानोरे, डिंग्रजवाडी, कोरेगाव भीमा, फरतडे वस्ती, तुळापूर, शिवली वस्ती, फुलगाव, वढू खुर्द, पेरणे, डोंगरगाव, बुरकेगाव, पिंपरी सांडस, शिंदेवाडी, हिंगणगाव, अष्टापूर, वाडीबोलाई, बकोरी, लोणीकंद, बावडी, वाघोली, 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 Avhalwadi, Kesnand, Taleranwadi, Sashti, प्राय प्रयागधाम, उरुळी कांचन, कोरेगाव मूळ, बोधेवस्ती, नायगाव, पेठ, थेऊर, कोलेवाडी, कदमवाकवस्ती, कवठेमाळ, माळवाडी, लोणी काळभोर, लोणी काळभोर, कुंजीरवाडी, सोरतापवाडी, शिंदवणे, काळेशिवार, तरडे, आळंदी महातोबाची वळती, पानमळा, रामोशीवाडी.
तर मंडळी, आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याचप्रकारे आपल्या चॅनलला लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.